आपल्याला आज वेगळी राजकीय भूमिका घेतली आहे. माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काही काहींनी तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली. दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं चाळीशीच्या आतच निर्णय घेतले, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. अनेक मोठे मोठे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं देखील काम त्या बाबतीमध्ये करतोय, हे पण मला अतिशय स्पष्टपणे तुमच्या सगळ्यांच्या कानावर त्या बाबतीमध्ये घालायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जी काही भूमिका मग मगाशी कोणीतरी दुधाचं सांगितलं, एक आहे मी तुम्हाला आधीच सांगतोय, ज्यांचं दूध सहकारी संस्थांना जातं, दूध सोसायटी असेल, बारामती तालुका संघ असेल, त्यांनाच पाच रुपये लिटरला जास्त मिळणार आहे. त्याच्यामुळं आपण पहिल्यापासून बारामतीमध्ये दूध संघाला जास्तीचं महत्त्व दिलंय आणि त्यामुळं आपण कॅबिनेटला तशा प्रकारचा निर्णय घेतला. एक तारखेपासून त्याची अंमलबजावणी नवी वर्षाची सुरुवात ज्यावेळेस होईल त्यावेळेस त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि साधारण दोन महिन्याकरता तरी आम्ही लिटरला पाच रुपये जास्त हा दुधाचा दर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून देण्याची शब्द राज्याला दिलेला आहे. हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. तुम्ही एवढा माझ्यावर विश्वास टाकता, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, अशाच पद्धतीनं माझा प्रयत्न हा सतत राहील. त्याबद्दल पण तुम्ही किंचितही शंका कुशंका मनामध्ये त्या ठिकाणी आणू नका, हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये आपल्याला आज वेगळी राजकीय भूमिका घेतली आहे. माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काही काहींनी तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही? चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं चाळीशीच्या आतच निर्णय घेतले, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे.
हे ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांनाही म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ब-, ब-, ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे. वरवर काम केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला खरोखरीच काम करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण एकजूट त्या ठिकाणी बांधली तरच आपली वज्रमूठ अशा प्रकारची होणार आहे, हेही आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये कायम मला जीवाला जीव देणारे अनेक कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांना कधीच मी अंतर येऊ देत नाही, त्यांच्या सुखदुःखात कायम त्यांच्यासोबत असतो. ही उभ्या महाराष्ट्राला चांद्यापासून बांद्यापर्यंत माहिती आहे आणि अगदी श-, स्पष्ट शब्दामध्ये माझी भूमिका मी त्या ठिकाणी केलेली असल्यामुळं कोणाच्याही मनामध्ये शंका कुशंका येण्याचं काही कारण नाही. कारण हे सगळं करत असताना अनेकदा वर्षभर चर्चा चाललेल्या होत्या, सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या, ठीक आहे आज करू, ठीक आहे उद्या करू, ठीक आहे आता पुढच्या महिन्यात करू, असं करत करत तुम्ही मला विचार करा की माझ्याबरोबर आज जवळपास त्रेपन्न पैकी त्रेचाळीस आमदार येतात, दोन अपक्ष आमदार पाठिंबा देणारे देवेंद्र भुयार आणि संजय मामा शिंदे येतो, नऊ विधान परिषदेच्या आमदारांपैकी सहा आमदार माझ्याबरोबर येतात. याचा अर्थ कुठंतरी मी घेतलेला निर्णय योग्य आहे म्हणूनच बहुमताने लोक माझ्याबरोबर आले ना. का मी त्याला त्यांना दमदाटी केली, हे येतो का नाही माझ्याकडं, नाही तर बघतोच तुझ्याकडं, असं काही केलं का? हे भुजबळ साहेब आज एवढे वरिष्ठ नेते आहेत, हसन मुश्रीफ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत, धनंजय मुंडे आता एक नवा नेतृत्व म्हणून पुढे आलेलं आहे, अशा अनेक नेत्यांची नावं, रामराजे नाईक निंबाळकर त्या बाबतीमध्ये आपल्या बरोबर आहेत, असे अनेक सहकारी आहेत आणि त्याच्यामुळं आज हे पण नव्या दमाचे आमदार त्या ठिकाणी बरोबर आहेत. त्याच्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आज देशाचा सर्वांगीण विकास अमित शहा आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होतोय. केंद्र आणि राज्यात एका विचाराचं जर सरकार असेल तर विकास अधिक वेगाने होतो, हे पण आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. आज मी बारामतीकरांना तुम्हाला स्पष्ट सांगतो, बारामतीकरांचा काय विकास झाला?
कुठलीही संस्था ही आपल्या ताब्यामध्ये असते. माळेगाव कारखान्याचं काय सांगायचं आपण किशोरला सांगू शकतो, पुरुषोत्तम दादाचं काय असेल आपण दादाला सांगू शकतो, प्रशांत तिथं सांगू शकतो, दूध संघाला, खरेदी विक्री संघाला, मार्केट कमिटीला सांगू शकतो. त्याच्यामुळं आपल्या तालुक्याचा आजूबाजूच्या तालुक्यात तुम्ही महाराष्ट्रात बघा कुठल्याही तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे आणि आपल्या तालुक्याची काय परिस्थिती आहे, ती काय जादूची कांडी नाही. त्याच्यामध्ये आपण एक परिवार म्हणून एकमेकाला आधार देतो. आणि मी पण दहा दिवसाला आठ दिवसाला किती क्रशिंग झालं, तोडणी वाहतूक नीट चालली का, कुठं खाडा बसतोय का, कुठं अडचण आली का, चालतं ना आपल्यासारखं. कशा करता चालतं? कारण लोकांना ज्यावेळेस आम्ही आव्हान करतो त्यावेळेस नुसतं आम्हाला तिथं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक कोण नेमायचं नाही, त्यांच्याकडनं आपल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा, दूध उत्पादक शेतकऱ्यांचा, खरेदी विक्री संघाच्या आमच्या सभासदांचा किंवा बारामती बँकेच्या सभासदांचा, पीडीसीसी बँकेच्या सभासदांचा, कुठलीही संस्था असो त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांचा कायापालट झाला पाहिजे, त्यांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांच्यामध्ये आर्थिक सुबत्ता आली पाहिजे. आज राजू शेट्टी सारखा एक शेतकऱ्यांचा नेता जाईल तिथं सोमेश्वर माळेगाव त्यांचा भाव बघा, भाव बघा, एफ आर पी पेक्षा तीनशे चारशे पाचशे रुपये जास्त दिले. उगीच कोण कोणाचा बद्दल म्हणणार नाही. तसं बघितलं तर राजकीय त्यांचं माझं मतभेद आहेत, परंतु ते सांगतायत ना, आज बोलतायत ना, माझं नाव घेऊन सांगतायत. माझं नाव खराब ती प्रशांतच करतोय, त्याचंच मला वाईट वाटतं, तिथंच माझं काही चाललं नाही. ह्या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी बाबांनो होत आहेत. ही पण बाब त्या बाबतीमध्ये तितकीच महत्वाची आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये माझं आजवरचं राजकारण, समाजकारण हे माझ्यासोबत असलेल्या अनेक तुमच्यासारख्या वडीलधाऱ्यांच्या, आया बहिणींच्या, तरुण सहकाऱ्यांच्या जीवावर झालेलं आहे, याचा मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. त्याच्यामध्ये कितीही काही झालं तरी कार्यकर्ते हाच पक्षाचा कणा असतो, हीच खऱ्या अर्थाने ताकद असते, हेच मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळं गेल्या तीस वर्षापेक्षा जास्त काळ होऊन माझ्यासोबत आपण अनेक जण काम करताय आणि प्रत्येक काम करत असताना कार्यकर्त्याला मी धन्यवाद देतो, त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि प्रत्येक बारामतीकरांनी जो विश्वास दाखवलेला आहे त्यामुळेच आज आपण सत्तेमध्ये सहभागी होऊन बारामतीचा चेहरामोहरा बदलू शकलोय, पुणे जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलू शकलोय, हे मला अतिशय मनापासून सांगायचं आहे. तशाच पद्धतीचं काम माझ्या सरपंच आणि उपसरपंचांनी आपापल्या गावामध्ये करावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला खा खासदारकीचा उमेदवार, आमदारकीचा उमेदवार, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, इतर कुठल्याही संस्थांच्या उमेदवार त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याच्या करता आपण सगळ्यांनी मनापासून साथ द्या, हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.